आणि आता बातमी आहे NiteshRane यांनी केलेल्या टीकेसंदर्भात मविआने आधी स्वतःच्या पक्षाची अवस्था पाहावी असं NiteshRane म्हणाले.
आमचं मतदान कसं वाढेल या बाबतीमध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन आदरणीय अमित शाह साहेबांनी काल आम्हा लोकांना सगळ्यांना केलं. पण ज्या संजय राजाराम राऊतनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये त्याला निवडणुकीचं अरिथमॅटिक हे कधीच कळणार नाही. आणि हा आम्हा लोकांना निवडणुकीचे गणित शिकवायला जातोय. विजय वडेट्टीवारांना सांगेन की तुमच्या Congress ची जी अवस्था काय झाली पहिले ती बघा. एवढी ताकद लावून पण शंभरच्या पुढे तुम्ही जाऊ शकला नाही, कशाला भारतीय जनता पक्षावर बोलताय? उद्या निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या दारावर अगर यायला लागलं तर मग उगाच आता पण वाईटपणा घेऊ नका, कारण का तुमचा इतिहास काय आहे हे सांगायला आम्ही आम्हाला लावू नका.